हाय मित्रांनो, नमस्कार. स्वागत आहे माझ्या आत्ताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही कशा आहात सगळे? मी मयुरी. तर झालं का तुमचा चहा नाश्ता वगैरे? मला एका ह्याच्यावरती विषयावरती बोलायचं आहे. लोक हसणारे भरपूर, पोचणारं कोण नाही आहे हे पण मला चांगलंच माहिती आहे. पण एक फॅमिली, यूट्यूब फॅमिलीला मी फॅमिली समजते. आणि बरं, काही काही लोक बोलतात की घरचं विषय चव्हाट्या म्हणते, काही याच्यामध्ये काहीच नाही की आम्ही खोटं मुद्दाम मारामाऱ्या करत नाही, की खोटं भांडणे नाही, की त्यांनी आजपर्यंत मला हात पण लावला नाही आहे बरं का. ते विषय बाजूला राहिलं, त्या विषयावरती बोलायचं आहे. तर या सगळ्यांनी हे बघा, सगळं आवरलं आहे, आत्ताच सगळी कामं आवरले, तुम्हाला दाखवते. किचन वगैरे सगळं आवरलं आहे, तुम्हाला दिसतं का नाही काय माहिती आता, एक मिनटं. सगळेच आवरले, भाजी घेतली, आईकडे जाणार आहे, भाऊ बोलवते सारखंच बरं का, ये ये म्हणून माटाची भाजी घेतली, 10 रुपयाला गड्डी आहे इकडं. तर मी म्हटलं मी एक करते आणि आईला एक देते. जाणार आहे दुपारी, आज पालखी आहे ना म्हणून जाणार आहे आईकडं. सगळं आवड. माझी कंडिशन पण तेवढी नाही बघा. मी काल पण तुम्हाला सांगितलं की नाही का, मी दवाखान्यातून आली, मला ह्या साईडला बघा, ह्या बॅक साईड नाही तर इथं अशी चमक भरलेली की साधं उठून काहीच करू शकत नव्हते बघा. माझ्या भावानं, माझ्या बहिणीनं, मी कधीच खोटं बोलणार नाही, माझ्या मुलांची शपथ घेऊन सांगते, कधीच खोटं बोलत नाही बरं का. मी व्ह्यूजसाठी किंवा पैशांसाठी किंवा कशासाठी करत नाही आहे गोष्ट, काहीतरी मजबुरी असते बरं का. म्हणजे खरं जे आहे ते रिअलमध्ये बरं का. प्रत्येकजण येतं काहीतरी गोष्टीसाठीच येत असतं सोशल मीडियावरती, पण फालतूगिरी करण्यासाठी मी आले नाही आहे. मेन म्हणजे फालतूगिरी करण्यासाठी तर अजिबात नाही आहे सोशल मीडियावरती. तर एवढं दुखत होतं कालपासून, एवढं माझं दुखतं आहे. 2 दिवस झाले मी आईकडून आल्यावरती मला एवढे जुलाब होत होते दिवसभर, 2 दिवस कंटिन्यू तरी मी अंगावरती काढलं तर का मी ना ही करते, म्हणजे 4 पैसे आपल्याकडे राहिले तर आपल्या मुलांसाठी कशा ना कशासाठी, शिक्षणा पाण्यासाठी याच्यासाठी उपयोगी पडतात. म्हणून माझा सगळा आजार मी माझ्या अंगावर काढते. तुम्हाला मध्ये पण सांगितलं, माझ्या हाताला गाठ आले त्या दिवशी आईला दवाखान्यात घेऊन गेले ना, तेव्हा डॉक्टर पण मला म्हणले की तुम्ही गाठ कसली आहे ते दाखवा, म्हणजे तुम्हाला ती दुखत असेल, त्रास होत असेल, चरबीची गाठ आहे, पण त्रास जर होत असेल तर तुम्हाला ती गाठ काढावी लागणार आहे. तरी पण मी जाऊ दे म्हटलं, म्हणून ह्याच्या पप्पाला म्हटलं होतं की आपण पुण्याला गेल्यावरती ही मी गाठ काढून ऑपरेशन करून घेऊया आपण, कारण की इथे सरकारी दवाखाने नाही आहेत व्यवस्थित आणि खूप लांब आहेत, त्यामुळे पुण्याला तिथे जवळच्या जवळ आहे सगळं.
तर नाही ऐकत बघा. माझ्या माझ्या तब्येतीची तर काळजी कुणालाच नाही आतापर्यंत. कोणीच माझी दयामाया केलीच नाही बघा, मी खरं ते सांगते. कोणीच माझी दयामाया केली नाही, तरी पण माझा जीव आहे ना, माझा जीव एवढा हलका आहे ना, म्हणजे माझं मन एवढं हलकं आहे ना की मी बोलते फटकन, पण जो माणूस फटकन बोलतो ना त्याच्या मनात काही नसतं बरं का, काहीच नसतं, त्याचं मन साफ असतं. पण जे असं नुसतं खाली मुंड्यासारखं राहतो, न बोलतो, न घुमघुम असं राहतो नाही का, घुमसूम घुमसूम, त्यांच्या मनात काही भरपूर काही गोष्टी शिजत असतात. पण फटकन बोलण्याच्या माणसाच्या मनात कधीच नाही, तो बोलून फटकन जातो त्याच्या मनातलं. पण माझ्या मनात खूप प्रेम आहे, आदर आहे. जरी कुणाचं काय आता कोणी कोणी बोललं नसले, बोलत नसेल माझ्याजवळ किंवा काय, तरी पण मला त्यांच्याबद्दल आदर वाटतं आणि माझं मन असं भरून येतं लगेच बरं का, एकदम हलक्या मनाचे. माझे वडील आज 11-12 वर्ष झाले जाऊन, तरी पण मला त्यांची एवढी आठवण येते ना, मी ते कुणालाच कळणार नाही, फक्त मलाच माहिती आहे आणि वरच्या देवाला माझ्या माहिती आहे. जी माझी महाकाली बसले तिला माहिती आहे <clears throat> माझं मन किती रडतं माझ्या वडिलांसाठी किंवा इतर लोकांसाठी, ते कोणी समजू शकणार नाही. ते माझं दुःख मला, पण सगळे दुःख बाजूला ठेवून मी उठून करत असते तर फक्त माझ्या मुलांसाठी बरं का. मला हा एक विषय बोलायचा आहे की माझ्या म्हणजे याचा बाप बोलतो आहे तिथून माझ्या मुलाला एवढं दमदाटी करतो आहे. याचे पप्पा आहेत पुण्याला जॉबला, एवढा दमदाटी तिथून करतो आहे, बाळ तिकडे बस, एवढा दबाव ठेवतो आहे की खूप रे बस रे बस. पण आजपर्यंत तुम्हाला खरं सांगते, मी सकाळचं माझ्या एवढा माझा मुलगा झाला आत्ता 10-11 वर्ष चालू आहे त्याला, पण 11 वर्षात त्या माणसाने कधी माझ्या मुलाचं पुस्तक उघडून पण बघितलं नाही बरं का. मी अजिबात कुठली गोष्ट खोटं सांगत नाही. आत्तापर्यंत माझ्या मुला बाप ना, बाप कशाला म्हणतात सांगा, फक्त कशाला म्हणतात? पैसे दिले म्हणजे झालं का? पैसे दिले म्हणजे झालं? आपण कमवतो कोणासाठी? लेकरांसाठीच तर कमवतो ना. लेकरांना बापाची माया, बापाचं प्रेम सगळंच लागत असतं. हां, लेकरांना पण वाटतं माझा बाप असावा, संध्याकाळी आम्ही घरी आल्यावरती आमच्या आम्ही त्यांच्या अंगाखांद्यावर खेळावं, बापाबरोबर फिरावं. पण आत्तापर्यंत मी पुण्याला होते ना, संभव माझा लहान होता तेव्हा पण पिल्लू होतं, माझी मुलगी 1.5-2 वर्षाची आहे, त्याच्यापेक्षा लहान असतं, वर्ष दीड वर्ष, वर्षभराचा असेल तेव्हा त्याच्या पप्पाच्या तो मागे लागायचा. आता बाप म्हटलं मागे लागणार ना मुलं, पण तिथं कुठं असेल ना तिथून त्याला परत घरी आणून सोडायचा आणि मगच जायचा. परत मुलगा माझा मागे जायचा, परत तिथून आणून सोडायचा. मन कधी त्याने मित्रांनो कधी उचलून घेतला नाही, कधी फिरवलं नाही माझ्या मुलांना. तुम्हाला सांगायचं तर माझ्या मुलाचे कधी केस कटिंग नाही केला आणि की माझ्या मुलाला कधी कपडे नाही घेतला. ही सगळी रिअल गोष्ट आहे बरं का. एवढ्या सगळ्या गोष्टी हँडल करते, काहीच नाही. आणि आत्तापर्यंत आता इथे जरी आले ना तरी 4-8 दिवस आले तरी पण कधी त्या मुलाचं पुस्तक उघडून नाही बघितलं. आणि बिचारा पोरगा इकडे अभ्यास करतोय, मी स्वयंपाक करत असते ना तरी स्वतः झोपून राहतोय, काय म्हणत पण नाही. तुम्ही म्हणतात असं अर्गट शब्द येतं, अर्गट शब्द नाही मध्ये मध्ये, मग काय करणार आहे अर्गट शब्द वापरून, तर काय करू अशा माणसासाठी तुम्हीच सांगा. हां, माझे एकटीचंच कर्तव्य आहे का सगळ्या मुलांचं सगळं करायचं? माझ्या पद्धतीने तरी पण मी करत असते.
सगळ्या गोष्टी मी कुणावरती अवलंबून नाही आहे बघा, कारण की जन्म दिला आहे मी, मी एक आई आहे. मी नाही झोपून राहू शकत, मी नाही त्या मुलांना उपाशी राहू शकत. माझं दुखलं ना तरी मी माझ्या मुलांसाठी करते, कारण की माझी मुलं माझं जीव आहे. ते एका आईलाच कळतं. आणि बाकीच्या आईना सुख आहे ना, ज्या गोष्टी सगळ्या आई त्या घरात भेटतात ना, त्या आईला कधीच कळणार नाही, कधीच नाही कळणार. कारण की काही काही आई एवढ्या निर्दयी असतात ना की स्वतःच्या लेकरांना, जन्म दिलेल्या लेकरांना 9 दिवस 9 दिवस पोटा 9 महिने 9 दिवस पोटात गेलेल्या लेकरांना सोडून जातात दुसऱ्या पुरुषाबरोबर. मला काय म्हणायचं, प्रत्येकाची गोष्ट हातापायाची बोटं सारखी नसतात, सोडून जायचं. पण आपला जसा आपण विचार करतो ना, तसं आपल्या लेकरांचा पण विचार केला पाहिजे. जर तुला जायचं ना कुणाला कुठल्या पुरुषाबरोबर, तर तू आपल्या लेकरांना पण घेऊन जायचं, त्यांचा पण भवितव्याचा विचार करायचं, हे मला म्हणायचं, दुसरं काही नाही बरं का. उठ इथून जा तिकडं, तिकडं जा खेळ, उठ, सारखी वाजवू नको इकडं जा. बरं, शिक्षणाचं तर काहीच नाही. शिक्षण मुलाने कुठला प्रश्न विचारला ना, पुस्तक तर उघडून बघितलं नाही किंवा मुलाला घेऊन जाईन, जवळ घेईन, शिकवेन वगैरे असलं पण काही नाही. किंवा फोन नाही, फोन करून कधी विचारणार नाही की मुलगा शाळेत गेला का, खाल्लं का, पिल्लन का, आता कसं जातो शाळेत, पेपर झाले का, आता कुठले पेपर आहेत, असं आहे तसं नाही. फक्त तिथून धमक्या देतो, असं कर तसं कर माझ्या म्हणजे मुलाला. हां, त्याचं वय आहे का? तो आता आता 10 वर्ष पूर्ण त्याला 11वा लागला आहे. हां, त्याच्या पद्धतीने तो करतो स्वतःच्या मनाने अभ्यास. त्यासाठी मला मला घरी लक्ष देता येत नाही, या छोट्या मुलीमुळे खूप त्रास देते, म्हणून मी त्याला ट्युशन लावलं आहे. पोरगा सकाळी 7 वाजता गेला की 11:30 वाजता सुटतो. 11:30 शाळेत सुटल्यानंतर तिथं क्लास होतो 12 वाजता. 12चा आम्ही तिथून शाळेतून सुटल्यानंतर 11:45 वाजतात, 11:45 वाजून जातात, म्हणजे 12 10 मिनटं कमी असतात. परत घरी येऊन जाऊन कुठं करेल, म्हणून तिथंच तो क्लास थांबतो. क्लास दीड 1:45 वाजता घरी येत होतो. हां, बापाला आहे का काळजी कसली? सकाळी आरामशीर 7:30 7:45ला उठते आणि धावत धावत पळत पण कामात होते. तसं नाही जमणार ना मला. मला माझ्या मुलांची काळजी, मला माझ्या मुलांना भरपूर पुढे गेलेलं मला बघायचं आहे. आतापर्यंत काहीतरी कर्तव्य आहे का? पुण्या ठिकाणी राहतो मित्रांनो, भावानो, माझ्या बहिणीनो, पुण्या ठिकाणी ह्याचा बाप राहतो, पण आत्तापर्यंत पुण्यावरून एक कपडा कधी माझ्या मुलांना आणला नाही. सांगा ना, कसं वाटतं तुम्हाला ते सांगा. पुण्या ठिकाणी राहतं, कधी पुण्यावरून एक बिस्किटचा पुडा नाही आणला माझ्या मुलांना. तुम्हाला वाटेल की काही सांगते, काही सांगत नाही, जे खरं आहे ते सांगते तुम्हाला. माझं काळीज आहे ना रडतं रडतं एकदा एकदा, हां, की मी अशा माणसाला लग्न केलं आहे म्हणून. माझा तर हाऊस कधीच पूर्ण केला नाही मित्रांनो. मला तर एवढा कापड पण ब्लाऊज पीस पण कधी घेतला नाही की कपाळाला टिकली नाही माझ्या कधी घेतला. माझी हाऊस मी स्वतःच करते. जे काय 10,000 9,000 देतो ना त्याच्यातच सगळं मी ॲडजस्ट करते. रूम भाड्यासकट, सगळ्या किराण्यासकट, मुलांचं शिक्षण पाणी, सिलेंडर बिलेंडर सगळं तुम्हाला माहिती आहे बाकीचा खर्च किती आहे, सगळं सगळं ॲडजस्ट करते मी त्याच्यामध्ये.
आणि मला कोण म्हणत नाही अशी राहण तशी राहा, मी माझ्या मनाने राहत असते. माझ्या लेकरांना पण व्यवस्थित ठेवते. माझ्या लेकरांना पण आतापर्यंत कसं पण ठेवलं नाही मी, कारण की बाप नाही लक्ष देत म्हणून मी पण लक्ष देत नाही असं नाही आहे. कधी मायेने माझ्या लेकरांच्या डोक्यावरनं हात नाही फिरवलं. कसं वाटतं सांगा, त्या लेकरांनी कोणाकडे बघावं? मी पण जर हा विचार केला की माझं दुखतंय, मला उठवत नाही, तर माझे लेकरं नाही का उपाशी राहतील सांगा. काल मला उठायला होत नव्हतं तरी मी उठली, त्याला चपाती भाजी पाहिजे म्हणून पहिली त्याला चपात्या केल्या, <clears throat> आंघोळ्या घातल्या दोघांना, चपात्या केल्या. चपात्या केल्यानंतर त्याला चहा चपाती पहिली खाऊन पाठवली, परत भेंडीची भाजी केली त्याच्यासाठी, मुलीसाठी वरण भात केला. माझं दुखत होते, माझा मुलगा पळत पळत कोणतरी एक मुलगी जात होती रस्त्याने, तिच्या मागणं पळत पळत गेला. आणि त्याचा बाप काय म्हणतो माहिती आहे का, <clears throat> त्याला पाठव एकट्याला, त्याला काय झालं एकट्याला. एवढा मित्रांनो हायवे रोड आहे, पुण्या मुंबईसारखं नाही, जाण्याचं येण्याचा रस्ता वेगळा आहे, एकच रस्ता आहे. हां, एवढा हायवे आहे, काय विचारू नका. दोन वेळा वाचला आहे माझा मुलगा. याला काय सांगायचं, मी कुठलीच गोष्ट ह्याला सांगत नाही. प्रत्येक गोष्ट तुम्हाला माहिती आहे का, मुलाला बालदम आहे, अशा वेळेस मी त्याला घेऊन राहते त्या दोन मुलांना. एक महिन्याची मुलगी आहे तेव्हापासून मी गावा ठिकाणी राहते. लोक एक जण म्हणतो काय तुला उगाच नाही सोडलं, मला सोडला नाही आहे त्याने, सोडला नाही. तो कंपनीमध्ये तिकडे आहे पुण्याला कामाला, जॉबला. पण त्याचं काहीतरी कर्तव्य आहे का नाही? सिलेंडर चढवत नाही तरी कोण नाही, कारण की आपला बाप्या माणूस नाही तर राहायला. एक दिवस कोणतरी देईल, 2 दिवस देईल, बाकीच्या गोष्टी दररोज मलाच करायला. आपण दुसरे सारखं सारखं कोणाचा दरवाजा जाणार आणि कोण देणार आहे का सारखं सारखं कुठली गोष्ट आणून? सिलेंडर मला कुठनं येत नव्हतं तरी मी सिलेंडर तिथनं आणलं चढवत तिथं दुसऱ्या मजल्यावरती थोड्या पायरीने. हां, तरी माझी दयामाया नाही मित्रांनो कुणाला. आत्ता पण मी काल 2 इंजेक्शन घेऊन आले, गोळ्या दिल्यात, मी सकाळी एक गोळी खाल्ली आणि आता गोळ्या खायच्या, तरी अजून पाठचं बॅक साईड दुखतोय. मी म्हणते मला जरी झोप झाली माझ्या मुलांना कोण बघणार, कोण देणार त्यांना खाणंपिणं? रडतात पोरं. म्हणजे सकाळी माझी पोरगी उठली की मम्मा बिस्किट दे, मम्मा चपाती दे, मम्मा हे दे, कुणाच्या नावावर रडतील सांगा? आज तो तिथं राहिला असता, आम्ही म्हटलं होतं इथं तरी राहायचं किंवा तिथं तरी राहिला असता आम्हाला घेऊन, तरी माझं दुखलं असतं तरी मी त्याला बघितलं असतं किंवा त्या पोरांसाठी काहीतरी करून घातलं असतं त्यांनी. आणि मुलांवरती एवढा दबाव आणतो, एवढा दबाव आणतो, बस रे बस. त्या आतापासून त्या पोरावरती एवढा दबाव का? तरी माझा पोरगा अजिबात भी गेलेला नाही आहे बरं का. नाही जायचं बाहेर नाही जाणार, अभ्यास कर म्हटलं अभ्यास करणार बरं का. एवढं मी त्याला धाकात ठेवते आणि सगळ्या गोष्टी देते बरं का मुलाच्या. पण त्याने आत्तापर्यंत विचारलं नाही मुलाला काय लागतं. तुम्ही सांगा शिक्षण पाण्यासाठी आणि 2 मुलांना काय लागत नाही का? सगळ्या गोष्टी लागतात, सगळ्या करावं लागतात. तेवढ्या सगळ्या मी एकटीने करते. ह्या माणसाला कसलीच गरज, कशाचीच ताप नाही आहे बघा. फक्त 4 पैसे पाठवते एवढंच. 4 पैसे पाठवल्याने झालं का सांगा? हां, 4 पैसे पाठवले म्हणजे झालं झालं का?
त्या मुलांना प्रेम पाहिजे असतं बापाचं, आई बापाचं प्रेम पाहिजे असतं दोघांनाही, दोघांचंही प्रेम लागतं. आणि आज ती मुलं, संभव तर माझा मोठा आहे, आज तो मुलगा म्हणत पण नाही मला पप्पाकडे जायचं, म्हणजे पप्पाची आठवण. फोन कर म्हटलं तरी फोन करायला मागत नाही, कर म्हटलं तरी फोन बडबड बडबड करून पण फोन केला तर केला, नाही तर करत नसतो. कारण की तिकडून इकडून जरी फोन केला ना तरी व्यवस्थित बोलत नाही पोरांसोबत एक शब्द प्रेमाचा. काय उपयोग आहे सांगा मला. मला तर कसलंच सुख दिलं नाही बघा आतापर्यंत, कसलंच नाही. नाही माझ्या दुःखात आला आतापर्यंत साथ दिला मला, नाही साथ सुखात साथ दिला त्याने. हां, तरी पण मी जगते कुणासाठी जगते माहिती आहे का? माझी लेकरं माझा जीव की प्राण आहे बघा, मी खोटं नाही सांगत. माझी लेकरं माझा जीव की प्राण आहे. माझा जीव गेला तरी चालेल, पण माझ्या लेकरांना कधी सोडणार नाही, कधीच नाही. कारण की हीच लेकरं मला उद्या बघणार आहेत. लेक झाली तरी माझी रडायला ओरडायला आहे मला, म्हणून देवाने मला एक लेक दिले. आणि मुलगा झाला तरी कसाही झाला तरी खांदा घालील, आज नाही उद्या. आज तो माणूस डायरेक्ट म्हणतो मुलाला माझ्या, म्युन्सिपाल्टी येऊन मला गाडी घेऊन जाईल. म्युन्सिपाल्टी अशीच येऊन गाडी घेऊन जात नसते. पाठीमागं मुलं आहेत का, बायको आहेत का विचारते. देवाने सोन्यासारखी लेक दिले मला. येईल ना मेली गेली तर रडायला ओरडायला तरी मी जोपर्यंत जगते मरते हे पण मला माहीत नाही. कारण की मला डिलेवरीत कसलाच आराम भेटला नाही. कारण की माझ्या मुलांची मॉलिश बिलिश आणि मला कसली डिलेवरी ती माहीत नाही बरं का. कसला डिलेवरीत आराम किंवा कसले पथ्य बित्य काहीच मला मित्रांनो माहीत नाही बरं का. मी शिजर झालेले असताना 4 दिवसांनी मला सोडलेले, पोटाला टाके असताना मी कामं केलेली आहेत, ब्लँकेट गोधड्या घरची सगळी कामं केलेली आहेत. एवढे कपडे डिगभर, तुम्हाला माहिती आहे दवाखान्याचे कपडे 8 दिवसाचे किती असतात. आणि 8 दिवसानंतर टाके सोडा बोलवले. सगळे लोकं हसायची मला, मी कधीच खोटं बोलत नाही. आमच्या शेजारी तिकडं पुण्याला सगळ्या सोसायटीतले लोकं बघायचे, अगं तू बाई आहे का कोण आहे, डिलेवरी करून आले आणि टाके पोटाला तुटतील टाके तुझे, तुला काय कळतं का नाही. पण माझी दया शेजार पाजार येत होती, पण बाकी कोणाला येत नव्हती, माहिती आहे का. शेजार पाजार आणायचे जेवण आण, कुठं अंडी आण, कुठं बॉईल करून दे, हे देत, पण ही कोण नव्हती माझ्यासाठी. किती निर्दय काळीज असेल. आणि तो मुलगा, माझा मुलगा मग टेन्शनमध्ये राहतो, सारखा सारखं विचारत राहतो, त्याच्या डोक्यात काय बसत नाही. हां.